रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का, कुबेर यंत्राव्यतिरिक्त इतरही वास्तुयंत्रे आहेत जी समृद्धी आणि विपुलता आकर्षित करण्यासाठी ओळखली जातात. चला तर मग पाहूया ही यंत्रे कोणती आहेत. श्रीयंत्र. श्रीयंत्र हे कुबेर यंत्राचे एक रूप आहे. या यंत्रामुळे धन आणि समृद्धी प्राप्त होण्यासाठी लक्ष्मी देवीचा आशीर्वाद असतो. श्रीयंत्र ठेवण्याचे अनेक वास्तू फायदे आहेत. संपत्ती आणि समृद्धी श्रीयंत्र आकर्षित करते. हे यंत्र तुमच्या करिअरला चालना देण्यासाठी मदत करते. श्रीयंत्र तुमच्या वाढीच्या मार्गातील अडथळे दूर करतात, तसेच एखाद्या व्यक्तीच्या आध्यात्मिक वाढीस मदत करते. सभोवतालची नकारात्मक ऊर्जा देखील श्रीयंत्र काढून टाकते. श्री व्यापार वृद्धी यंत्र. व्यापार वृद्धी यंत्र हे भगवान गणेश आणि देवी लक्ष्मी या दोघांच्या आशीर्वादाचे प्रतीक आहे. व्यवसायातील अडथळे दूर करण्यासाठी आणि व्यवसायाच्या संधी निर्माण करण्यासाठी हे यंत्र ओळखले जाते. हे तुमच्या जीवनात शांती आणि समृद्धी देखील आणते. या यंत्रावर प्रार्थना केल्याने तुमच्या उपक्रमांना यश मिळते. हे यंत्र ठेवण्यासाठी योग्य ठिकाण म्हणजे पूर्व किंवा ईशान्य दिशा. तुम्ही हे यंत्र घरी किंवा ऑफिसमध्ये देखील ठेवू शकता. कुबेर यंत्र. कुबेर यंत्र आपल्या घरात ठेवल्याने समृद्धी आणि संपत्ती आकर्षित करण्यास मदत करते. कुबेर यंत्रामध्ये भगवान कुबेर सारखीच वैशिष्ट्ये आहेत. तो संपत्तीचा संरक्षक किंवा संरक्षक म्हणून ओळखला जातो. हे लक्षात घेता संपत्तीचे कुपन तुमच्या घरात ठेवल्याने तुमची संपत्ती बाहेर पडण्यापासून संरक्षण होते आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत आकर्षित होतात. धन आकर्षण यंत्र. धन आकर्षण यंत्र हे संपत्ती आणि पैसा आकर्षित करण्याचा उत्तम मार्ग आहे. या यंत्रामध्ये विजयालक्ष्मी, धन्यालक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, वीरलक्ष्मी, गजालक्ष्मी, धनलक्ष्मी, संतानलक्ष्मी, आदिलक्ष्मी आणि धान्यलक्ष्मी या लक्ष्मीच्या आठ दैवी रूपांची उपस्थिती आणि आशीर्वाद आहे. धन आकर्षण यंत्राची ऊर्जा ग्रह, घटक, तारे आणि चिन्हे यांच्या विपुल ऊर्जेचा वापर करण्यास मदत करते. यावर प्रार्थना केल्याने हे यंत्र तुम्हाला नवीन संधी उघडण्यास मदत करते. हे तुम्हाला तुमच्या भावनांवर प्रभुत्व मिळवण्यास मदत करते. सकारात्मक सार्वत्रिक ऊर्जेच्या प्रवाहात संतुलन राखण्यासाठी या वास्तू नियमांचे अनुसरण करा. असे केल्याने तुम्हाला आर्थिक स्थिरता आणि निरोगी जीवनाचा पूर्ण आनंद घेता येईल. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरविण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.